श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. कळे आकळे रूपते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठीत राहे, तोगे तोचितो राम सर्वत्र पाहे. समर्थांच्या मनोबोधाचं चिंतन आपलं सुरू आहे आणि या मनोबोधाच्या चिंतनामध्ये समर्थांनी अनन्यतेला खूप महत्त्व दिलं आहे. हे अनन्यतेचं वर्म, हा अनन्यतेचा भाव. आता अनन्य म्हणजे काय? साधा व्यवहारातला शब्द आहे, पण त्याच्यातला अर्थ माहिती नसतो. अनन्य याचा अर्थ की न अन्य, म्हणजे तिथे दुसरा कोणीही संभवत नाही, असा त्याचा अर्थ आहे. न अन्य म्हणजे दुसरा कोणी नाही, समजावून घ्यायचा अर्थ. आता इथे अनन्य शब्द भगवंताशी कसा लावू आपण? कसा लावणार, कसा लावायचा, कसा लावावा? तर मी भगवंताच्या पेक्षा अन्य कोणीही नाही, माझ्यामध्ये भगवंताचं अस्तित्व आहे आणि मी भगवंताचं प्रत्यक्ष रूप म्हणूनच वावरतो आहे. असं जेव्हा मला आतून वाटायला लागतं तेव्हा भगवंत दूर नाही आहे. कुठे पळायचं म्हटलं, पळून जायचं म्हटलं तरी पळणं शक्य नाही. कुठे जाऊन त्याला बघायचा, शोधायचा म्हटलं तरी शक्य नाही. मग भगवंताचं अस्तित्व अशा प्रकारानं आहे की ते अनन्यतेमध्ये सामावलेलं आहे. एक छान संस्कृतमध्ये सुभाषित आहे ना, अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. आता अनन्यतेचं महत्त्व कळलं की नाही? अनन्य मी जोपर्यंत तो आणि मी वेगळा आहे असं जोपर्यंत म्हणतो तोपर्यंत तो माझ्याजवळ येऊ शकत नाही, मी त्याच्याजवळ जाऊ शकत नाही. तो भगवंत आणि मी एकच आहोत, एक रूपच आहोत असं जेव्हा वाटतं तेव्हा त्याला वेगळ्या रूपामध्ये, वेगळ्या अस्तित्वामध्ये बघण्याची अजिबात गरज नाही. फक्त या व्यवस्था त्यांनी केलेल्या आहेत, त्या व्यवस्थेतून जावं. <clears throat> सगुणाचा आधार घ्यायचा आहे, पण तो कितीपर्यंत? आयुष्यभर शेवटपर्यंत नाही काही. साधनेची सुरुवात नामजपानं करावी, अनुग्रहानं करावी, गुरूंचा मंत्र घ्यावा, गुरुवरती श्रद्धा ठेवावी, गुरूंचा आशीर्वाद असावा, असं सुरुवातीला नाम जप घेतल्यानंतर असं वाटतं, असं काही काळ तो भाव टिकतो, पण तो पुढे अखंड टिकून राहणं हे सुद्धा सद्गुरू कृपेशिवाय शक्य नाही बरं का. स्वामी स्वरूपानंदांचे अखंड शिष्य आहेत, उपासनी बाबांचे शिष्य आहेत, समर्थांचे शिष्य आहेत, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे शिष्य आहेत, शिर्डीच्या साईबाबांचे शिष्य आणि भक्त आहेत. ही संत मंडळी काही फार अगदी प्राचीन काळ झालाय असं नाही. शिर्डीचे साईबाबा, आता शिर्डीच्या साईबाबांच्या बद्दल बाबांच्यासाठी किती लोकांची अनन्यता आहे, किती लोकांनी अनन्यतेने त्यांना शरण जात आहेत. शिर्डीमध्ये भक्तांचा महापूर आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. हा भक्तांचा महापूर आणि जनतेचा सागर जेव्हा बाबांच्या दर्शनाला जातो तेव्हा बाबांच्या बद्दल अंतःकरणामध्ये असणारा भाव आणि श्रद्धा काय असते आणि किती असते त्याचं वजन करण्याचा काटा अजून निघालेलाच नाही. तसं अनन्यतेला महत्त्व आहे म्हणून मी हे सांगितलं. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानाम, जे अशा तत्वानं त्याच्याशी एकरूप आणि समरस झालेले आहेत त्यांचाच भगवंत योगक्षेम चालवतो. भगवंत बाकीच्यांचा चालवत नाही असं मी म्हणणार नाही, पण जे अनन्य आहेत त्यांच्याशी मात्र तो तितक्याच म्हणजे काय म्हणतो आपण की त्याच्या तेवढ्याच श्रद्धेनं तो त्याच्याकडे पाहत असतो. महाराजांचे एक भक्त होते आणि काय मी उदाहरण सांगतो नेहमी की अनेक वेळेला असं व्हायचं की काही प्रसंग आला की महाराज त्या पैशाची व्यवस्था आधी करून द्यायची. मुलीचं लग्न आहे, त्या मुलीच्या लग्नासाठी किती पैसे लागतील, महाराज ती व्यवस्था करून द्यायचे.
समजा पत्नी आजारी पडणार आहे, महाराजांना आधी अंतर्दृष्टीने माहिती असतं, ती व्यवस्था आधी त्यांची करून दिलेली असायची. आणखीन घरासाठी अमुक एक खर्च, घर घ्यायचं आहे, घरासाठी लागणारा पैसा पाहिजे, महाराज ती आधी व्यवस्था करून द्यायचे. एकदा काय झालं, यांना आधी पैसे यायला लागले काहीच कारण नसताना, त्याची काळजी वाटली. असं वाटेल का हो कोणाला? पैसा आधी यायला लागला म्हणून काळजी वाटली आणि महाराजांना विचारायला गेले की महाराज हे असं कसं झालं, मला जेव्हा लागतं तेव्हा तुम्ही देता, पण आता न लागताच आणि मला काही गरज नसताना पैशाची पैसा येतोय याची चिंता मला वाटते म्हणाले. अशी चिंता आम्हाला कधी वाटणं शक्य नाही. म्हणून समर्थ म्हणाले, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था, त्या भगवंताला साक्षी ठेवत असताना, त्याच्याशी एकरूप होत असताना स्वरूपानुभूतीमध्ये सर्व साक्षीत्वाचा द्वैतभाव जो आहे ती द्वैतभावाची अवस्था ही त्या ठिकाणी पूर्णपणे नष्ट होत असते. म्हणून मनाला संकल्पातीत अवस्था प्राप्त होणं आणि वाणी जी आहे ती वाणी मूक होणं, शब्दांचं कार्य संपल्यानंतर शब्द निशब्द होऊन जातात, शब्द कुंठित होतात. म्हणून अशा वेळी मी पण रहित असलेल्या या निजानंद रूपी भगवंताचा ठेवा जो आहे तोच सत्स्वरूप राम अंतर्बाह्य, तो कुठेही पाहिलं तरी तो दिसेल अशा प्रकारानं आपल्याला तो पाहायचा आहे, अशा प्रकारानं त्याचा शोध घ्यायचा आहे, अशा प्रकारानं त्याचं अस्तित्व जाणायचं आहे. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, ती उन्मनी मनाची अवस्था जी असते ना, त्या मनाच्या उन्मन अवस्थेमध्ये हे सगळं संपून जातं. आणि तोगे तोची तो राम सर्वत्र पाहे, सगळीकडे ते रामाचं स्वरूप पहा, सगळीकडे रामरूप भरलेलं आहे आणि रामरूप बघत असताना त्याचा आनंद घ्या आणि त्या आनंदामध्ये आपलं जीवन व्यतीत करा. असाच समर्थांचा समर्थ उपदेश या श्लोकांच्या माध्यमातून आज आपण इथे पाहिलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.